एकोणीसशे सत्तर साली मी विद्या प्रतिष्ठान नावाची एक संस्था काढली आणि कृषी विकास केंद्र के व्ही के माहिती आहे का तुम्हाला, ती एक संस्था काढली एकाहत्तर साली. आज काय चित्र दिसतं? आज कृषी विकास प्रतिष्ठान शेतीच्या संबंधी चांगलं काम होतंय आणि विद्या प्रतिष्ठान हे शिक्षणाचं दालन उभं केलं. आज त्या ठिकाणी पस्तीस हजार मुलं शिकतात ठिकठिकाणी, कुठेही देणगी घेतली जात नाही. आणि त्याचा परिणाम काय झाला? मुलं मुली खेड्याची शिकली. मला आठवतंय, एक दिवशी मी अमेरिकेत गेलो आणि अमेरिकेत गेल्यानंतर न्यूयॉर्कला मला एक फोन आला. फोन आला एका मुलीचा. ती मुलगी होती निरावागची, धनगर समाजाची. मला आश्चर्य वाटलं, अमेरिकेत मला फोन करते निरावागची होती. तिला विचारलं काय करते? तिने सांगितलं मी पुण्याला इंजिनियर झाले, नवरा इंजिनियर आहे, आम्ही दोघे अमेरिकेत नोकरी करतो. किती वर्ष इथं आहात? म्हणजे आठ वर्ष झालं आम्ही इथं आहोत. कसं चाललंय वगैरे विचारलं, चांगलं चाललंय म्हणजे. आणि म्हणजे आमची एक इच्छा आहे. मी म्हणलं काय इच्छा आहे? ते म्हणजे आमच्या घरी तुम्ही जेवायला या. मी म्हणलं तुम्ही कुठे राहता? त्यांनी त्यांच्या गावाचं नाव दिलं, त्याला म्हणतात कॅलिफोर्निया. कॅलिफोर्निया म्हणजे न्यूयॉर्कपासून आठ तासाचा रस्ता विमान आहे. मी म्हणजे इतक्या लांब तुम्ही राहता, मी कसं यायचं? तर मुलीने सांगितलं आमचं एक लहान विमान आहे, ते फास्ट होतं. मी म्हणलं काय? ते म्हणजे आमचं विमान आहे. नाही तर आमच्याकडे सायकल होती, नंतर मोटरसायकल आली, आता थोडी थोडी चार चाकं दिसायला लागली. आणि ही पोरगी आपल्या भागातली आमच्याकडे छोटं विमान आहे म्हणून सांगते आणि तुम्हाला घरी जेवायला बोलायला विमान फास्ट होते असं म्हणतात. हा जो बदल झाला हा शिक्षणाच्या आणि वेगवेगळ्या क्षेत्रात जे काही आम्ही लोकांनी केलं हा त्याचा परिणाम आहे आणि तोच बदल आपल्याला पुढे न्यायचा आहे.